वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणी कुणालाही सोडणार नाही, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचा इशारा. फरार निलेश चव्हाणच्या अखेर मुसक्या आवळल्या, बावधन पोलिसांची नेपाळमध्ये जाऊन कारवाई. आता ढेकळाचे पंचनामे करायचे का? कृषी मंत्री कोकाटेंचा वादग्रस्त वक्तव्य, तर विरोधकांची कोकाटेंवर टीका. गोकुळ दूध महासंघावर महायुतीचं वर्चस्व, नावीद मुश्रीफ गोकुळचे नवीन अध्यक्ष. बीडमध्ये अद्यापही गुंडाराज सुरू, सरपंचांसह पाच ते सात जणांकडून तरुणाला मारहाण. जालना पोलीस ठाण्यामध्ये महिला शेतकऱ्याचा राडा, व्यापाऱ्यानं पैसे न दिल्यानं महिला झाली आक्रमक. रवी वर्मा हनी ट्रॅपच्या हनी ट्रॅपमध्ये अडकला, चौदा पाणबुड्या युद्धनौकांची माहिती दिल्याचं उघड. बीडचं बिंदुसारा धरण हे मे महिन्याच्या अखेरीस ओव्हरफ्लो, धरणासह परिसराचं विहंगम दृश्य पर्यटकांना घालतंय भुरळ.